या मुजोर प्रशासनाच्या नावाने बोंबणार.
भवानी आवाज कुणाचा, ताकद कुणाची? उद्धव साहेब तुम आगे बढ़ो. जेसीबीच्या नावानं
अरे मुजोर अधिकाऱ्यांचं करायचं काय? या मुजोर अधिकाऱ्यांचं करायचं काय? या महावितरणच्या नावाने बोंबणार. आज तुम्ही बघू शकता अक्षरशः लोकांचा आक्रोश आणि त्यांच्या संयमांचा अंत इथं झालेला आहे. शहरातले आणि जिल्ह्यातले अनेक प्रश्न आहेत की ज्याबद्दल आम्ही महावितरणच्या प्रशासनाला वेळोवेळी मागच्या दीड दोन वर्षापासून निवेदन देत आहोत, त्यांच्याकडे मागणी करत आहोत. पण मुजोर प्रशासन, हे मुजोर महावितरण, हे अधिकारी त्याला भीक घालत नाहीत. आमच्या निवेदनाला, मागणीला, निवेदनाला अक्षरशः केराची टोपली देत घालत आहेत. कितीक लोक दररोज इथं येत आहेत, हे लोक त्यांना भीक सुद्धा घालत नाहीत. हा महावितरणचे अधिकारी बोलायला सुद्धा तयार नाहीत. वरिष्ठ अधिकारी सोडा, यांचा साधा वायरमन आणि साधा लाईनमन लोकांशी नीट बोलत नाहीये. शहरामध्ये एक कौतुकनगर नावाचा एक भाग आहे, कौतुकनगर नावाची एक गरीब लोकांची वसाहत आहे. तिथे तुम्ही जाऊन बघा, अक्षरशः माझ्याकडे व्हिडिओ आहेत, फोटो फुटो फुटेज आहेत. पाच पाचशे मीटर पर्यंत, आठ आठशे मीटर पर्यंत लोकांनी केबल टाकून लाईन ओढलेली आहे. त्यांचे बिल येतात त्यांना, ते तुमचे कन्झ्युमर आहेत. ज्या ज्या अर्थी तुम्हाला त्या लोकांना तुम्ही बिल देता, मीटर आहे तुमचं, तर सेवा कोण तुमचा बाप पुरवणार आहे का त्यांना? बिल कशाचे घेता मग तुम्ही? या लोकांनी मी स्वतः माझ्या लेटर पॅडवर, माझ्या माझ्या स्वतःच्या लेटर पॅडवर या लोकांना मी तेवीस बारा दोन हजार तेवीस रोजी निवेदन दिलं होतं. तेवीस बारा दोन हजार तेवीस रोजी की बाबा शहरातल्या या या ठिकाणी अशा अशा समस्या आहेत, आणि मी त्या निवेदनामध्ये यांना आंदोलनाचा इशारा दिला होता. तर त्या गोष्टीला आता त्यांनी मला एक पत्र दिलं होतं. यांचं पत्र कोणत्या तारखेचं आहे? सत्तावीस डिसेंबर दोन हजार तेवीस. त्यानंतर मी यांना एक स्मरणपत्र दिलं या मुजोर प्रशासनाला. यांनी मला आंदोलन मागे घेण्याची विनंती केली आणि तात्काळ आम्ही काम सुरू करत आहोत म्हणून आम्हाला सांगितलं. एक वर्षापूर्वी कोणातरी एका भामट्या गुत्तेदाराला सांगून तिथं पोल टाकले, आजपर्यंत काम सुरू झालेलं नाही. हे लोक अक्षरशः बोंबलत आहेत, अंधारात आहेत याची लोक, जीविताशी खेळ सुरू आहे त्या लोकांच्या. आठ आठशे मीटर, नऊ नऊशे मीटर, पाच पाचशे मीटर केबल, मग बिल कशाचं घ्यायले तुम्ही? आणि आज यांच्या छाताडावर जेव्हा आम्ही माणसं घेऊन आलो, हे लोक बोंबलाय, ते आम्हाला आज बोलवतात चर्चेसाठी. वर्षभर तुम्ही झोपला होतात का? हा एक मुद्दा आहे. आणि भ्रष्टाचार एवढा बोकाळा आहे यांच्या कार्यालयामध्ये, ज्या जी कामच केली नाही त्या कामाची बिलं उचलायली ती.
क- पूर्ण खेड्यामध्ये, पूर्ण जिल्ह्यामध्ये एबी केबल टाकण्याचं यांनी काम केलं. काम यांनी आठशे मीटर केलं आणि किलोमीटर मध्ये बिल उचलले यांनी. सगळा भ्रष्टाचार सुरू आहे, सगळा भ्रष्टाचार. यांना मागणी केली, निवेदन केलं तर आमच्यासारख्या एखाद्या कार्यकर्त्याला चर्चेला बोलवतात. म्हणजे चर्चेला यायचे, यांच्याकडून मलिदा घ्यायचा आणि लोकांच्या मागणीला मुठमाती द्यायची. ही करण्याची अवलाद आमची नाही. शिवसेनेचे हे लोक असे नाहीत. आज आम्ही लोकांच्या समोर, यांच्या समोर छाताडावर आलो. आमच्या मागणीला जोपर्यंत आता यश येणार नाही, इथून हे लोक तेव्हा सुटतील जेव्हा तिकडे काम सुरू होईल आणि आमच्या प्रश्नाला हे उत्तर देतील, तोपर्यंत नाही.